जय भीम, जय शिवराय. सर्वांना सर्वात पहिले एकच सांगेल की येणाऱ्या 20 नोव्हेंबरला भायखळ्यातील अनधिकृत बांधकाम, C1 कॅटेगरीमधले वक्फ बोर्डच्या बिल्डिंगी तोडून जो काय भ्रष्टाचार केला काही नेत्यांनी, त्या संदर्भात, त्यानंतर नगरसेवक जे 6 नगरसेवक भायखळ्यातले आणि वरलीमधले काही नगरसेवक आहेत 199, 198, तिथे आम्ही इलेक्शन लढतो आहे आणि पूर्ण वरलीमध्ये बाकीचे पण नगरसेवकांचा जो काही हिसाब किताब जो आहे त्यावरती किती मोठा भ्रष्टाचार झाला. 2022पासून आतापर्यंत महानगरपालिकेचा जो फंड आला त्याच्या भ्रष्टाचारासंदर्भात आणि आता रिसेंट 207 प्रभागामध्ये जे रेलिंग लावले गेले पायबूटवरती, त्या संदर्भातला स्कॅम, त्या संदर्भातला भ्रष्टाचार 20 नोव्हेंबरला नावानिशी नावं घेऊन आणि जे बाबूलाल वर्मा जो बिल्डर आहे त्याचं नाव घेतलेलं आहे, त्याच्या पाठीमागे कोणी कोणी काय केलं, लोकांचे चेक येऊ नये म्हणून काय झालं, 2.5 महिने आम्हाला कसं फसवलं गेलं, सम्राट शेरंकेरची फसवणूक कोणी केली, या सर्व गोष्टींचा पडदा 20 नोव्हेंबरला पत्रकार परिषद घेऊन नावासकट सांगणार आहोत. आता बाबूलाल वर्मा याची काही खैर नाही. मंत्रालयामध्ये आम्ही जवळजवळ गेले आठवडाभर जातो आहे, तिकडनं त्याला नोटीस, ती नोटीस मी इश्यू करणार आहे. नोटीस कालच आलेली आहे आणि त्या नोटीसमध्ये 125 कोटी, साईबाबा नगरच्या रहिवाशांनी काळजीपूर्वक ऐका, 125 कोटी जमा जोपर्यंत होत नाही, आम्ही सांगितलं 125 कोटी भाडं बाकी आहे, अंदाजे आहे, तोपर्यंत L&Tचं काम बंद ठेवा, तोपर्यंत पिरामलला जे पझेशन दिलं त्या लोकांना बाहेर काढा. आमचे हजारो लोक बाहेर आहेत, त्यांचं पझेशन नाही, मग पिरामलला पझेशन कोणी दिलं, त्यांना NOC कोणी दिली, त्यांना OC कशी काय मिळाली विदाऊट NOC? त्यांनी जर रिहा बिल्डिंगचं कामच केलं नाही तर त्यांना OC कशी काय मिळाली, ते कसे काय राहायला गेले, काय आहे ह्याच्या पाठीमागे कोण आहे? पिरामलचा जमीन विकली गेली, आता L&Tला जमीन विकली गेली, एवढं सगळं बॅकलॉग असताना इंदिरानगर त्याच्याकडे देणं आणि ते खाली करणं, ह्याच्या पाठीमागे जेवढे लोक आहेत, वंदना मॅडम असतील, त्यानंतर ते देशमुख साहेब असतील, ते आता रिटायर झाले परंतु त्यांच्या रिटायरचा पट्टा सगळा थांबवणार आम्ही, मस्के असतील, चंद्रकांत पवार असेल, त्यानंतर ते संबंधित इंजिनियर डिपार्टमेंटमध्ये ते पाटील असतील, हे सर्वच्या सर्व लोक, पाटील, मस्के, मिटकर, हे सर्वच्या सर्व लोकांवरती इन्क्वायरी बसवली आहे. यांची चौकशी झाली पाहिजे की यांनी बाबूलाल वर्माला हे सगळं का दिलं, काय ह्याच्या पाठीमागे सरकारचा काही हात आहे, का ह्याच्या पाठीमागे मुख्यमंत्री आहेत, याच्या पाठीमागे एकनाथजी शिंदे आहेत, देवेंद्र फडणवीस जे आहेत, हा संशय आमचा आहे. याच्यावरती आम्ही 20 नोव्हेंबरला स्पष्टपणे आम्ही लोकांसमोर आमची भूमिका मांडणार आहे. लोकांचे चेक देण्यासाठी त्यांचे हातपाय लटपट आहेत, लोकांचे चेक देण्यासाठी ते लोक इन्क्वायऱ्यावरती इन्क्वायऱ्या बसवत आहेत, बिल्डरला कोणतेही प्रश्न विचारत नाही. आता आमचा मुद्दा परत बावनकुळे मॅडमकडे आलेला आहे. माझा एवढाच सवाल आहे बावनकुळे मॅडम आणि बाकी त्या कल्याणकरींना की तुम्ही बिल्डरकडनं मागा ना, बिल्डरकडनं तुम्ही ऑडिट मागा. तो शिंदे जो कोण आहे, सुनील शिंदे, एक नंबरचा घटिया माणूस, त्याला अपॉइंट केलं, तो बाहेरचा आहे, त्याच्यावरती पण आम्ही इन्क्वायरी बसवणार आहे. त्यांनी टाइमपास कसा केला, मध्यस्थी कोण होतं, काय करतंय तो चंद्रकांत पवार, आणि आम्हाला माहिती मिळाली की तो कल्याणकारीचा माणूस आहे. हे सगळं आणि सगळं बाबूलाल वर्माचे पैसे वाचवायचं काम करतायत. बाबूलाल वर्माचे पैसे काय तुमच्या बापाचे पैसे आहेत का? लोकांच्या हक्काच्या भाड्याचे पैसे आहेत. मी सर्व साईबाबा नगरच्या रहिवाशांना विनंती करतो की तुम्ही कोणावरती विश्वास ठेवू नका. सम्राट शेअर अँड केअर असोसिएशनच तुमचं भाडं काढणार आहे पूर्ण. 181, 132 भाडं घेऊन कोणत्याही पेपरवरती साईन करू नका. ते पेपर पण आम्ही मंत्रालयात जमा केला आणि आम्ही एकनाथ शिंदेंना पण भेटणार आहोत या संदर्भात. एकनाथ शिंदे भेटले नाही तर त्यांचे जे कोण आहेत त्यांना संबंधित लोकांना ती तक्रार जाणार आहे. वरून पण त्यांना विचारणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं खड्ड्याची जे जे काम चालू आहे याचं L&Tचं, ते सुद्धा बंद करण्याची प्रोसेस आलेली आहे. आरक्षित जागेवरती ते काम चालू आहे, आरक्षित, आणि ते सिद्ध झालं आहे. पिरामलला ही जमीन कधी विकली, त्या व्यवहाराचे पेपर दाखवा. त्यानंतर L&Tला कधी विकली, L&Tला कसा काय परवाना भेटला, SRA scheme दिल्यानंतर बाबूलाल वर्माला अधिकार आहे का, कोणत्या नियमानुसार तो अधिकार त्याला मिळतो, आणि L&T ज्यावेळी काम करतो त्यावर रस्त्याची जागा का व्यापतो, L&Tचा काय बापाचा रस्ता आहे का, L&Tला मुख्यमंत्र्यांनी साईन करून सांगितलं आहे का बिंदास वापर रस्ता म्हणून? ते मुख्यमंत्र्यांनी पण आता क्लिअर करा भविष्यामध्ये. तुमच्या बापाचा रस्ता आहे का? तुम्ही कसं काय तो रस्ता पूर्ण पॅक केला L&Tने? L&Tचं ऑफिस त्याच्यावर तिथं कारवाई होणारच आहे. आम्ही ते ऑफिस तोडून टाकणार. तिकडनं जेलचं आहे, आम्ही जेल प्रशासनाला पण भेटणार आहोत. जिथे जिथे जाणं पॉसिबल आहे तिथे तिथे जाऊन आम्ही या लोकांचा बंदोबस्त करणार. जोपर्यंत 125 कोटी, 230 नाही रे, 215ला आम्ही गप्प नाही बसणार रे. ते तर तुमच्या बापाला पण द्यायचे आहे. आणि द्या ऑडिट करून. तुम्ही जर काही चेक दिले असेल तर किती दिले काय दाखवा. तुम्हाला चेक द्यायला पण अलाव नाही आहे. खरेदी विक्रीचा जर तुम्ही विषय काढता तर खरेदी विक्री झाली कशी याचं उत्तर पवारनी आणि कल्याणकरांनी द्यावी. रूम विकले कसे गेले SRAचे स्कीममध्ये अजून 5 वर्ष पूर्ण न झाले, कसे काय विकले गेले, त्याच्यावरती काय कारवाई केली, कसे काय एक्स्ट्राचे रूम गणेश केशवांनी विकले, अशा बऱ्याच गोष्टींवरती उलगडा मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही 20 तारखेला भायखळ्यातल्या मुद्द्यांचं, भायखळ्यातल्या गुंडांचं, भायखळ्यातल्या नेत्यांचं, वक्फ बोर्डच्या चोरांचं, वक्फ बोर्डच्या जमिनी जागा कोणी कोणी विकून कुठे कुठे बिल्डिंगी बांधल्या, त्यांच्या सर्व इन्क्वायरी लावलेल्या आहेत, लागलेल्या आहेत, पण करत नाही आहेत. आणि त्या पाठी लागणार मी. ज्यांनी ज्यांनी माझ्यावरती हात उचलला, ज्यांनी ज्यांनी माझ्या ऑफिसवरती हल्ला केला, ते लोक सगळे आहेत, एकाला पण सोडणार नाही. काय करायचं ते करा, तुम्हाला पळायला जागा सोडणार नाही मी. तुम्ही नाद कोणाचा केला आहे? बाबासाहेबांची अवलाद आहे. विचार करा. जर तुम्ही याच्या पुढे जर हातापायी आले तर मी पुन्हा सांगतो, देवेंद्र फडणवीस तुम्ही एक गृहमंत्री म्हणून, पण तुम्ही कमजोर आहात. तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही पाहिजे त्या लोकांना ढील सोडलेली आहे. बस करा, आवरा सगळं. भायखळ्यातलं आणि वरळीतलं वातावरण तणावपूर्वक करायचा जाणीवपूर्वक प्रयत्न करू नका. भायखळ्यामध्ये आम्ही सुशिक्षित लोक काम करतोय जमिनी लेवलवरती. तुमचा सुपडा साफ करू, तुमची पूर्ण व्यवस्था करू. मग आम्ही जे लोक चांगलं काम करू त्यांना सहकार्य करणार आमचा सम्राट शेअर अँड केअर असोसिएशन. जे चांगलं काम नाही करणार त्याला आम्ही थांबवणार पूर्ण ताकदीने आणि कलमानी. आम्ही कलमाच्या ताकदीने सगळ्यांना थांबवणार जे चुकीचं काम करतात ते. मग कोणीही असू दे, यांनी ताकद लावावी, करावा वकील, पळ काढावी. किती दिवस पळ काढणार? सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही. इलेक्शन तर होईल तेव्हा होईल, जिंकू हारू नंतर. माझा उद्देश भायखळ्यामधून गुंडगिरी आणि गुंड नेते यांचा खात्मा करणं. वरलीमध्ये पण तोच मुद्दा आहे आमचा. चांगलं काम करा, आम्ही सहकार्य करू आणि आमच्या विरोधात यायचं नाही विनाकारण. मी कोणाच्या आणि माझ्या माझ्या कामात आलं तर तुमचे कुठे कुठे, तुमचे कुठे बार आहेत, तुमचे कुठे कुठे काय अनधिकृत बांधकाम आहे, तुमचं कुठे कुठे काय आहे, ते सगळंच्या सगळं त्याच्या पाठी मी लागणार. मला काही काम नाही आहे. बामसेफचा कार्यकर्ता होतो मी, माहिती आहे का तुम्हाला? जवळजवळ 17 वर्ष असंच फिरलो आहे आणि आता पण मला काय काम नाही आहे. आता भायखळा आणि वरली पाठी लागेल ना असा समजेल तुम्हाला. डायबिटीज आहे, मी लागलो ना, फक्त कंट्रोल. हां, शनी परवडला, संतोष शिंदे नाही परवडणार. परत सांगतो, मला माझी कामं करू द्या, माझ्या कामाच्या मध्ये येऊ नका. तुम्हाला काय अडचण असेल, काय चुकीचं करत असेल तर तुम्ही मला लिगल पद्धतीने मला चॅलेंज करा. मी त्या लिगल पद्धतीने सामोरं जायला तयार आहे. हिजडे चाळे करू का, पाठवून माणसं पाठवून पाठवून चार माणसं पाठवून तुमचे चाहते आणि चाहत्यांना सांगतो, उद्या तुमच्यावरती केस झाल्यावर कोण येणार नाही आहे. मी तुमच्याबद्दल कोणाबद्दल बोलत नाही. उगाच कोणाचे पण चाहते होऊन माझे पण चाहते नका होऊ आणि स्वतःचा घर परिवार बघा. हा तुमचं कामाचे काम नाही, तुमचं पण काम निघत असेल तिकडनं त्यांचं समर्थन करा, त्याबद्दल प्रश्नच नाही. पण उगाच कोणाच्या सांगण्यावर कोणाला काय करायचा प्रयत्न करू नका. उगाच घरामध्ये आई आहे, वडील आहेत, बायको आहे, पोरं आहेत, हे काय मस्तपैकी राहतात. यांची सगळ्यांची पोरं मस्त गाड्यांमध्ये फिरतात. हा, आणि तुम्हाला कामाला लावतात ते. धन्यवाद.